तर कसा रोग कंट्रोल केला, कुठलं औषध तुम्ही फवारलं?
काय केलं सर, ह्यांनी बाग पूर्णपणे काढून टाकायची ठरवली होती.
बर
मग ह्यांना म्हणलं स्प्रे एक दोन स्प्रे फक्त आम्ही सांगतोय म्हणून टाका म्हणलं.
बर.
मग दोन सांगा सांगतोय म्हणून टाका म्हणले तर ते म्हणले टाकतो म्हणले, काय करायचं सांगा म्हणले.
हां हां.
मग त्यांना म्हणलं तेल्या रामबाण म्हणून आहे, हां त्याचा स्प्रे टाका म्हणलं.
तेल्या रामबाण. हां.
मग त्यांनी स्प्रे टाकला, पण तेल्या रामबाण नवक्रांती ॲग्रो म्हणून आहे.
कुठल्या कंपनीचं औषध आहे हे? नवक्रांती ॲग्रो.
हां, मग त्यांनी पहिला स्प्रे टाकला त्यावेळेस पूर्णपणे काळं पडलं.
बर. हां
हे बघा ही जे आहे ही पहिला स्प्रे टाकल्यानंतर पूर्णपणे हे कंट्रोल झालं.
हां. हम्म, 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 हम्म. कंट्रोल झालं हे.
हां, कंट्रोल झालं. आणि ही
आणि ह्याच्या शेजारी सुद्धा हे फळ आहे, तर ह्यात हां
आता ह्याच्या शेजारी फळ आहे तर ह्याच्यावर हे म्हणजे येऊ दिलं नाही.
येऊ दिलं नाही.
आणि दुसरी गोष्ट अशी, आता फळ तुम्हाला दिसतेच पूर्णपणे काळं पडलेलं आहे आणि ह्याची वाढ बंद झाली, तेलकट ही वाढच बंद झाली.
हां, दिसतंय. हो, बंद झाले, बरोबर आहे.
हां, तर आता ह्याच्या साईडला जे फळं आहेत, आता ही कवळं कवळंच फळ आहे, तेल्या याच्याच पोझिशनमधलं फळ आहे, पण तरीसुद्धा ह्याच्यावर कंट्रोल झालं आलं नाही.
हम्म. होय. हम्म, हम्म.
आता हां हां पूर्णपणे सेटिंग आहे आणि सेटिंगमध्येच तेलकट आलेलं होतं.
आता ही बाग पूर्णपणे सेटिंग झालेली दिसून येते आपल्याला. हां,
आता इथं बघा जोडीतलं फळ आहे, आता जोडीतलं फळ आहे.
तेलकट आलेलं होतं. हां हां. हे फार मोठा एक रिझल्ट आपल्याला बघता येईल की शेजारी सुद्धा फळ असताना सुद्धा ह्याच्यावर परिणाम झालेला दिसून येत नाही.
हां, तर ह्या फळावरती आहे. हां हां, तर ह्याच्यावरती आता हे फ फळ फुटलंय पूर्णपणे, हिचरलं ह्याचा विषय संपला.
हां हां हां.
पण ह्याच्या साईडला दुसरं फळ असून ह्याच्यावर स्पॉट कसलाच नाही.
बरोबर. हां हां. हा महत्त्वाचा रिझल्ट नवक्रांतीचा आपल्याला दिसून येतो येतं.
हां हां, एकदम इतका जबरदस्त रिझल्ट आहे की त्याला मापच नाही एवढा जबरदस्त.
तर आज तर आज शेतकऱ्यांना तेल्या रामबाण हे एक नंबरचं प्रथम क्रमांकाचं औषध आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं.